नमस्कार, आपण पाहत आहात crime ankush news.
Solapur येथे लिटिल अँगल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये सलाम टू कलाम या उपक्रमामध्ये उमर फाउंडेशन इंडियाच्या वतीने मोफत कम्प्युटर लॅबचे उद्घाटन करण्यात आले. सलाम टू कलाम या योजनेअंतर्गत बेबी पीर नगर रामवाडी येथील अँगल इंग्लिश स्कूलमध्ये मोफत दहा कम्प्युटर्स व प्रिंटरचे मोफत वाटप करण्यात आले. उमर फाउंडेशनचे डायरेक्टर नियमत पटेल, रुखसार पटेल यांच्या सहकार्याने महाराष्ट्रामध्ये सोलापूरमध्ये पाच शाळांमध्ये तसेच मुंबई पालघर कलाम बाल गुरुकुलमध्येही कम्प्युटरचे मोफत वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन स्कूलचे चेअरमन हाजी अयूब मंगलगिरी, शाळेतील विद्यार्थी यांच्या हस्ते फीत कापून सलाम टू कलाम या उपक्रमाचं उद्घाटन करण्यात आले. चेअरमन मंगलगिरी पुढे बोलताना म्हणाले, सलाम टू कलाम ही पूर्ण महाराष्ट्रभर योजना प्रत्येक शाळेत राबवावी असा उमर फाउंडेशनने सल्ला दिला. यावेळी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास आणि I T क्षेत्र विकसित होईल असेही ते म्हणाले. यावेळी मुख्याध्यापक शहापुरे सर, समन्वयक रियाज जवळसंकर, chairman doctor Ejaz Shaikh, doctor Umar Farooq Mulla, secretary Bashir Ahmad, कोषाध्यक्ष सदस्य बरकत अली जहागीरदार, मुस्ताक इनामदार, शब्बीर पिरजादे, अब्दुल समद, आर्यन शेख बिल्डर तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन शाहिना शेख यांनी केले. आभार समाउल्ला शेख यांनी मानले.
आपको है ना I T computer का सब देख रहे हैं, ये सब ये पोस्टर्स ये सब हमारे बच्चों ने बनाए, ये पोस्टर्स पूरे हमारे बच्चों ने बनाए। आप लोगों को कंप्यूटर नॉलेज देने के लिए उमर फाउंडेशन इंडिया इन्होंने जो प्रोजेक्ट चलाया उनके जरिए ये कंप्यूटर्स भी आए हुए हैं, उनके चेयरमैन यहाँ पर बैठे हुए हैं। तो आपको वैसे तो अपने स्कूल में दो तीन कंप्यूटर हैं पहले से, लेकिन अब क्या होगा, क्लास वाइज पीरियड वाइज आप लोग यहाँ पर आएंगे। आपके ये computer teacher shall teach you how to operate computer, कैसे हैंडल करेंगे, कैसे स्टार्ट करेंगे, कैसे उसमें अलग अलग टेस्ट हैं, उसकी एग्जाम होती है। सलाम तो कलाम के जरिए उसकी एग्जाम होगी, आपको बाकायदा डिजिटल सर्टिफिकेट मिलेगी। आगे आगे जाकर उससे रिलेटेड जितने
Very good morning to your present honorable guest, Niyamat Patel sir, our school's coordinator, our school's chairman, Mister Ayub Mangalgiri sir, Vice Chairman, Doctor Riyaz sir, Secretary, Umar Farooq Mulla sir, Treasurer, Bashir Ahmed Shabdi sir, all dignitaries, Barkat Ali Jagirdar sir, and uh, all respected dignitaries, coordinator, principal, teacher, and my dear student.
कुर्सी लाओ।
Most welcome. First of all, I would like to invite our school's uh, Sheikh Abrar Rafiq from Standard seven to recite Surah Fatiha.
أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. الحمد لله رب العالمين. الرحمن الرحيم. مالك يوم الدين. إياك نعبد وإياك نستعين. اهدنا الصراط المستقيم. صراط الذين أنعمت عليهم غير المغضوب عليهم ولا الضالين. آمين.
जज़ाक.
या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.